साधारण तीन ते चार महिन्यांपूर्वी सावंतवाडीतील मुख्य रस्ते हे दुरुस्त करण्यात आले, मात्र हा मलिदा खाऊन कोण गायब झाला तेच कळेना. आज सावंतवाडीच्या मुख्य बाजारपेठेतील रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. सामाजिक बांधिलकी पुन्हा एकदा धावून आली ती सावंतवाडीकरांसाठीच आणि म्हणूनच रात्री जेव्हा रस्ते सुने होतात तेव्हा सामाजिक बांधिलकीचे सजग नागरिक हे रस्ते दुरुस्त करत असतात. ह्या मलिदा खाणाऱ्यांना आता कोण समजावून सांगेल? झोपेचं सोंग घेतलेल्या सावंतवाडी नगर परिषदेला आता श्रीदेव पाटेकर आणि श्रीदेव उपरलकर यांनीच जागे करावे ही प्रांजळ अपेक्षा.